सरपंच संतोष देशमुख हत्येला महिना पूर्ण झालाय. हत्येप्रकरणी आरोपी अटकेत आहे, मात्र गुंता काही सुटत नाहीये. देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी सर्व पक्ष एकत्र आलेत आणि राज्यभरात आक्रोश मोर्चे काढले जात आहेत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला महिना पूर्ण झालाय. या प्रकरणी सर्वस्तरीय उच्च चौकशी सुरू असून 8 आरोपी अटकेत आहे. मात्र या अटकेचा गुंता अद्यापही सुटलेला नाहीये. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणी हत्येचे सूत्रधार कुणीही असोत त्यांच्यावर कठोर कारवाई करणारच असं आश्वासन त्यांनी विधानसभेत दिलं होतं.
हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल.
देशमुख हत्येचे पडसाद राज्यभरात उमटले. राज्यात सर्वपक्षीय आक्रोश मोर्चात नेत्यांनी या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या हत्येला जातीयवादाचा रंग न देण्याचा इशारा नेत्यांनी दिलाय.
तुझी लाभार्थी टोळी आणखीन तरी धनंजय मुंडे तिला थांबव. तू खोलात चाललाय, तू फसत चाललाय, तू फसणार आहे. आता तू मला खेटलाय, आता बघतो तू अभि. तो हे इतके मॅटर येत परळीपासून मुंबईपर्यंत. तुमच्याकडे एक माणूस गाबाळ सांभाळायला पट्ट्याकडे लय मोठं आणून द्यायला लागलेत. इंग्लिश इंग्लिश सोडून देतो आणि मराठी मराठी धरतो. याचा भुकटाच वाजवतो मी रे. आता तो नादी लागलाच ना, नसतं का थोपडर नाव घेतलं नाही राव मी. 20-25 दिवस झालं तू मंत्री होय, आमदार होय, सरपंच होय, नाही तिकडे वाड्या वाड्याने हिंड.
ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही, ईडीची कारवाई जोरात सुरू.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी बुधवारी मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि न्याय मिळवण्यासाठी पुन्हा एकदा विनंती केली. हत्येला महिना झाला तरी तपास यंत्रणांचा तपास अद्याप पूर्ण झालेला नाही. हत्येनंतर आतापर्यंत काय घडलं पाहूया. 9 डिसेंबर संतोष देशमुखांचं अपहरण करून हत्या करण्यात आली.
धनंजय देशमुखांच्या तक्रारीवरून केज पोलिसात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 10 डिसेंबर जयराम चाटे, महेश केदार या दोघांना अटक करण्यात आली. 11 डिसेंबर स्थानिक गुन्हे शाखेकडून प्रतीक घुलेला पुण्याच्या रांजणगावातून अटक करण्यात आली. 11 डिसेंबर आमदार संदीप क्षीरसागरांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन कराडवर आरोप केले. 11 डिसेंबर कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. 13 डिसेंबर हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. तर हत्येप्रकरणी अटक झालेले आरोपी सुदर्शन घुले, वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, त्याचबरोबर जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, सिद्धार्थ सोनवणे यांना देशमुख हत्येप्रकरणी अटक झाली आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी जलद गतीनं न्यायालयात चालवण्यात येणार आहे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही प्रयत्नशील आहे. या प्रकरणात आतापर्यंत देशमुख कुटुंबियांना तातडीनं न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. Bureau report, Jai Maharashtra.